मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त पुण्यामध्ये राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या पुढाकारानं आयोजित पुणे ऑन पेडल्स सायकल रॅली आणि पुणे वॉकेथॉनमध्ये हजारो पुणेकर सहभागी झाले होते. सायकल रॅलीचा मार्ग कोथरूडमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते झाशीची राणी लक्ष्मीबाई पुतळा, बालगंधर्व चौक, तर वॉकेथॉनचा मार्ग SNDT महाविद्यालयापर्यंतचा होता. पुणेकरांनी सायकल चालवा हा नारा देत शारीरिक स्वास्थ्य आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश यावेळी दिला आहे. माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम तसेच क्रिकेटपटू केदार जाधव, महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी होती. विश्राम कुलकर्णी, जयंत भावे यांच्यासह इतर मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. ठाकूर आणि मिसाळ यांच्या हस्ते 75 गरजू मुलामुलींना सायकल भेट देण्यात आली आहे. यावेळी दिलेल्या हर घर मोदी, घर घर मोदी, मोदी है तो मुमकिन है या घोषणांनी परिसर दणाणून गेला.
एकदा जोरात टाळ्या वाजवून मोदीजींसाठी, कारण की ही सायकल रॅली जी आहे ही माननीय मोदीजींना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि देशाला पुन्हा पुन्हा त्यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री पद माननीय मोदीजींनी भूषवावं यासाठी म्हणून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आज आपण सगळेजण जमलेला आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 17 सप्टेंबर हा त्यांचा वाढदिवस असतो. तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी आम्ही 13 तारीख आज शनिवार म्हणून ठरवलेली आहे, पण आपण सगळेजण मोदीजींना खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देऊया. आज आपण बघतोय की देशाचं नाव जगभरामध्ये कोणी उंचावलं असेल तर ते माननीय नरेंद्र मोदी यांनी उंचावलंय. आपण ऑपरेशन सिंदूर बघितलं, ऑपरेशन महादेव बघितलं की कशा पद्धतीने जोरदार लढा भारत देशाने आतंकवाद्यांना आणि दहशतवाद्यांना दिला. याचं कारण सैन्य आहे आणि त्याबरोबर नेतृत्व करणारा माननीय मोदीजींचं सरकार आहे आणि त्यामुळे कोणी आपल्या देशाकडे वाकडे डोळे करून बघू शकत नाही. 11 वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल तर 11व्या स्थानावर आपला देश होता, तो 5व्या स्थानावर आणि 5व्या स्थानावर आता 4थ्या स्थानावर आलेला आहे आणि आता तो आपल्याला 3ऱ्या स्थानावर न्यायचा आहे. त्यामुळे मोदीजींनी असं आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे की स्वदेशी हे जन आंदोलनासारखं राबवा. आपण ज्या ज्या गोष्टी खरेदी करू त्या माझ्या देशातल्याच उद्योजकांनी बनवलेल्या, माझ्या देशातलीच उत्पादनं मी वापरील आणि तर आपला देश अधिक पुढे जाईल, हा संदेश त्यांनी आपल्यासाठी दिलेला आहे.
पुणे ऑन पेडल्स एक वो सोच है जिसने पुणे वासियों को साइकिल चलाने पर प्रेरित किया है, पर्यावरण मित्र बनाया है. और पर्यावरण मित्र मतलब कि पीएम, आज हजारों पीएम देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को उनके जन्मदिवस पर शुभेच्छाएं दे रहे हैं. 75 साइकिल्स आज दी जा रही हैं और इसके साथ साथ नरेंद्र मोदी जी का 75वां जन्मदिन मनाने के लिए 3000 से ज्यादा साइकिलिस्ट, हजारों लोग वॉकाथॉन के लिए पुणे ऑन पेडल्स के इस अभियान पे जुड़े हैं. पुणे वॉकाथॉन 2025 एक बहुत सफल आयोजन है. मैं इस सोच को सलाम करता हूं जो डॉक्टर मेधा कुलकर्णी जी ने आगे बढ़ाया है और हमारी आमदार और माननीय मंत्री माधवी जी भी आज हमारे बीच में आई, मैं उनका भी अभिनंदन करता हूं और समस्त पुणे वासियों का इस सोच में जुड़ने के लिए, पर्यावरण को बचाने के लिए, प्रधानमंत्री को शुभेच्छाएं देने के लिए और पुणे ऑन पेडल्स अभियान को और बल देने के लिए बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं.
ये पुणे ऑन पैडल कहाँ तक जाना चाहिए आपको लगता है, क्योंकि पुणे से या फिर
अगर हर शहर इस दिशा में आगे बढ़ेगा, हर चुना हुआ प्रतिनिधि मेधाताई की तरह अपना कार्यक्रम लागू करेगा तो पर्यावरण मित्र भी बनेंगे, पोल्यूशन भी कम होगा और फिटनेस को भी बल मिलेगा. ये एक साथ साथ तीन संदेश देने का काम करता है, इसलिए मैं कहता हूं.
अमोल उदमले, c 24 तास, पुणे.